नमस्कार, माझं नाव प्रवीण केळसकर, वय 41. माझी मिसेस प्राजक्ता केळसकर, तिचं वय 31. आम्ही राहतो डोंबिवलीला. तर
आमच्या लग्नाला 6 वर्ष झाले आणि गेले 4 वर्ष झाले आम्ही बाळासाठी ट्रीटमेंट घेतोय. तर आम्ही डोंबिवलीला सुद्धा 3 ते 4 डॉक्टरना कन्सल्ट केलं. लॉकडाऊनमध्ये मला एक एक्टॉपिक प्रेग्नन्सी राहिलेली. त्याच्यानंतर पण मी खूप सगळ्या डॉक्टरना कन्सल्ट करून त्याच्यामधून प्रयत्न केले प्रेग्नन्सीसाठी, पण त्याच्यामध्ये मला यश येत नव्हतं. त्याच्यानंतर मला सांगण्यात आलं की तुम्हाला IUI किंवा IVFसाठीच जावं लागेल, तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी नाही राहणार. सो आमचे जे लोकल डॉक्टर आहेत त्यांना आम्ही कन्सल्ट केलं आणि त्यांना विचारलं की IVFसाठी तुम्ही कोणतं Center सजेस्ट कराल.
डॉक्टर आहेत,
सो त्यांनी आम्हाला ठाण्याचं हे Progenesis Center सजेस्ट केलं. सो आम्ही इकडे आलो, फर्स्ट टाईम कन्सल्ट केलं. जेव्हा डॉक्टरांशी बोललो, डॉक्टरांना पूर्ण हिस्ट्री सांगितली, तेव्हा त्यांनी खूप पॉझिटिव्ह आत्मविश्वास दिला की तुम्ही प्रॉपर मेडिकेशन्स फॉलो केलेत तर तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. अगदी पहिल्या ह्याच्यामध्येच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटण्याचे चान्सेस आहेत. सो त्याच्याप्रमाणे आम्ही जसं डॉक्टरांनी सांगत गेले तसे तसे मेडिकेशन्स फॉलो केले, त्यांचे विजिट्स केले, जे पण ब्लड टेस्ट, त्याच्यानंतर त्यांनी जे पण मेडिकेशन्स वगैरे फॉलोअप्स वगैरे ऑन टाईम केले आणि त्याचाच रिझल्ट म्हणजे मला आज फर्स्ट IVFच्या ह्याच्यामध्येच मला यश भेटलेलं आहे आणि म्हणून मी प्रोजेनेसिसचे आभार मानते.
फॉलो. तसं इतर स्टाफचे पण आम्ही त्यांचे आभार, त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं, सर्व गोष्टीची हे केली, त्यामुळे त्यांचे पण आभार मानतो आम्ही.
हां, आणि असिस्टंट डॉक्टर्स पण जे आहेत, अगदी त्यांना मी कधीही फोन केलेत कोणत्याही मेडिसिन्सबद्दल विचारायला, सो त्यांनी पण वेळोवेळी आम्हाला व्यवस्थित असं गायडन्स दिलेला आहे. सो त्यांचे पण आभार. सो मला एकच सांगायचं आहे की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण सगळे मेडिकेशन्स वगैरे फॉलो केले, सो डेफिनेटली आपल्याला एक पॉझिटिव्ह रिझल्ट लगेचच भेटू शकतो.
जसं आम्हाला आता Progenesis म्हणून आम्हाला जे भेटलं आहे तसं तुम्हाला पण भेटेल.
भेटेल,
तुम्ही पण वेळ द्या प्रत्येक गोष्टीसाठी, विश्वास ठेवा, सर्व गोष्टी व्यवस्थित होतील.
होतील. And have patience and follow the medications properly what doctor says. Thank you, Progenesis.